नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या पहिल्या ब्लॉगमध्ये. नेहमीप्रमाणे अर्धा तास आधी बॅग भरून आपण निघालेलो आहोत. हे इथे मेट्रोचं काम चालू आहे, कधी पूर्ण होणार काय माहिती. महादेवाचं दर्शन करून आपण निघालेलो आहोत. आणि हा आलेला आहे आपला ड्रायव्हर. ड्रायव्हरला OTP आणि डेस्टिनेशन सांगून आपण निघालेलो आहोत. मस्त सूर्य उगवत आहे. तर आपण चाललेलो आहोत आपल्या मित्राच्या लग्नाला. ही रायडर मंडळी चाललेली आहेत आपला विकेंड एन्जॉय करायला. त्यांना बघत बघत आपला प्रवास चालू झाला. गावाला जाताना ट्रॅफिकमध्ये अडकणार नाही तर तो चाकरमानी कसला. मधून निघाल्याच्या नंतर पुढे आपला प्रवास परत चालू झाला. त्या ड्रायव्हर साहेबांना झोप येत असल्याने आम्ही चहा पिण्यासाठी एका ठिकाणी थांबलो, ते पण गुळाचा चहा. परत माणगावला नेहमीप्रमाणे ट्रॅफिक लागलं.
उदे उदे ग अंबाबाई आई, उदे ग अंबाबाई, उदे उदे.
अरे सकाळी तर म्हणालो होतो आम्ही लग्नाला जाणार आहोत, मग इथे गोंधळ कुठला आला? तर आम्ही आलो होतो आमच्या गावी, मित्रपरिवारातील एक गोंधळ आहे, तिथे दर्शन घेऊन नंतर आम्ही जाणार आहोत आमच्या मित्राच्या लग्नाला. खरं सांगाल तर मित्रांनो, बेवड्याने गाडी चालूच नाही. एका बेवड्यामुळे आम्हाला इथे गॅरेजमध्ये यावं लागलं. बाईकचं काम करून थोडं पुढे निघालो. बाईकचं काम निघाल्यामुळे आम्हाला एका ठिकाणी जायचं होतं, ते तिथे जाताना आले. ते आहे आमच्या दादाने नवीन उघडलेलं महाडमधील कॅफे. तिथे न जाता हा सनसेट बघत बघत आम्ही चाललेलो आहोत आता मित्राच्या हळदीला. हळदीसाठी जरा उशीर झालेला, तर आमचे मित्रमंडळी आधीच हळद लावून एका रिसॉर्टमध्ये थांबले होते. तिथे पोचलं तर काही लग्नाच्या विधी चालू होत्या. आपल्या महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या प्रथा आहेत, तसेच काही नंतर चाललो महत्त्वाच्या कामाला. महत्त्वाचं काम आटपून परत हळदीसाठी आलेलो आहे.
आम्ही तर हळद एन्जॉय करतच होतो, आमच्यासोबतही मित्राचे आईबाबाही सामील झाले.
धमाल करतान गावातली समधी पोरही नसतान डीजेचे तालावरी, या डीजेचे तालावरी हे बँड बाजा वाजतोय हल्दीला आमच्या विशाल दादाचे मांडवदारी. बँड बाजा वाजतोय हल्दीला आमच्या विशाल दादाचे मांडवदारी. बँड बाजा वाजतोय हल्दीला आमच्या विशाल.
रात्री उशिरा झोपून सकाळी 6 वाजता उठलो. तिकडे लग्नाची तयारी चालू असताना आम्ही परत चाललो रिसॉर्टवरती. तर हा आहे लक्ष्मी वॉटर पार्क. त्यावरून जस्ट 100-150 मीटरवरती खूप छान वॉटर पार्क आहे. इथे अजून काही काम चालू आहे आणि प्रशस्त जागा आहे. रेन डान्स, स्लायडिंग, स्विमिंगसाठी एक प्रशस्त पूल. तुम्ही इथे येऊन फुल्ली एन्जॉयमेंट करू शकता. रेट्स पण खूप रिजनेबल आहेत. इथे नाश्ता वगैरे करून आम्ही निघालो. घरी आलो तर सगळं सामसूम होतं. सगळे आधीच लग्नाच्या हॉलकडे निघाले होते. आमच्या ड्रायव्हरला घेऊन आम्ही लग्न मंडपाकडे निघालो. नमस्कार करून हॉलमध्ये एंट्री केली. भावाला लग्नामध्ये एवढ्या अंगठ्या मिळाल्या होत्या की भावाने त्याचं अंगठ्यांचं ब्रेसलेट तयार केलं होतं. लग्नाआधी जेवणाची सोय बघून आलो.
स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं.
तुम्हाला मगाशी सांगितलेला रिसॉर्ट हा ह्या लोणेरे फाट्यावरून जय भवानी स्वीट्सच्या इथून राईट मारलात की सरळ आहे. येताना परत थोडा ट्रॅफिक लागला होता. आम्ही दोघे बाईकवर, ही आमची बाकी मंडळी कारने. पुढे आमच्या ड्रायव्हर साहेबांना परत सुस्ती आल्यामुळे आम्ही परत चहासाठी एका ठिकाणी थांबलो. ही बघा, इथेच KGFची शूटिंग झाली होती. खरं सांगायचं झालं नव्हतं, पण असं वाटतं जसं काय KGFमध्ये आल्यासारखं वाटतं. पुढे आल्यावरती बघितलं तर मध्येच हा बारक्या दिसला. बारक्या आपल्या बाबांबरोबर शॉपिंगसाठी चालला होता. वाटेत आमच्या भावाचा मेवणा रात्रीच्या हळदीचे काही उरले का विचारायला येत होता, पण आमच्या भावाने त्यांना कट मारून गाडी पुढे आणली. मस्तपैकी संध्याकाळचा सनसेट एन्जॉय करत आमचा प्रवास संपत आला.
आमच्या ड्रायव्हर साहेबांना टाटा करून प्रवासाची सांगता झाली.